रस्ता बघा छोटा आहे, त्याच्यामुळे एस टीवाल्यांनी गाडी थांबवले.
वाडी द्यायची आपण वाया मुंबई एसटी दुकानची रस्ता
लाल लिस्ट दिस द्या, अशीच द्या, पण आपल्याला नाही लागणार ना.
समजेल काय?
बाकीचं सगळं सामान पण आहे.
घेतील तेवढा टिक मारा.
पण आता लिस्ट देते इथे, म्हणजे बांधून ठेवते लिस्ट.
आहे ना, तीस बाय नाही, तीस छत्तीस आहे ही, तीस छत्तीस आहे.
आपल्याला अठरा छत्तीस पाहिजे ना.
छत्तीस, तीस छत्तीस एवढी नाही पाहिजे, ती अठरा छत्तीस पाहिजे मला.
हा.
तर मित्रांनो सामान बघा आमचं सगळं फुल गाडी फुल भरले पाठीमागे. इकडं बघा हे सामान, इकडं सामान, इकडं मौन्या बसले, जागा नाही त्याला, एवढं सामान भरले. तर मित्रांनो आमची फ्रेश वगैरे झालो येऊन, जेवलो वगैरे, आणि आता आमच्या पूजेचं सामान आणायला चाललो आहे आम्ही. गाडी बिडी रेडी, सगळे सामान वगैरे आणायला चाललो आहे.
त्या समोरच्या दुकानात चांगली भेटते.
जेवणाचं वगैरे सगळं महाप्रसादाचं सामान आणि पूजेला जे काय लागेल ते. सो त्यासाठी निघाले, उद्याची तयारी
अंडी
बघूया आता. पुढे गेला आता गरम असेल ना लय?
लय काय बस आता काय इथून काय सरळ जाणार
हा
नवीन आहे,
आहे काय वाकडी नाही.
काय मोठा माणूस घेतलाय.
पुढे घेऊ,
मोठा माणूस भेटला लेडीज पाहिजे.
हा मग मग ते काय घे पुढे घे, पुढे घे गाडी.
पुढे घेतो थांब.
खाली सुद्धा
आपण जेवून येऊ तिकडून, मग कशाला होतं?
हा काय घाबरले घाबर. हाय हाय लॉक झाले, नाही पडणार नाही पडणार नाही पडणार. दरवाजा लागला का बघ रे आता जरा.
कवटा आणायचे तिच्या. नाही नाही
नाही ना, कुठला नाही लागलाय.
अरे बाहेर इतना बरणी काय दुकानदार कोण पण देतात खाली.
काय शो बोलायचं, जाऊन दे तर.
कुणाची ती?
चला आमची गँग निघाली आता सामान विमान आणायला. बघू आता काय सामान आणते.
ती पवई आणलात का?
वही अरे मी नाही आता जाणार, कंटाळा आला मला.
अरे यादीच नाही आणली. घरी
ती सकाळची मुंबई एस टी
एस टी आली, एस टी.
कुठला टायमिंग एवढं चेंज झाला?
एस टी वाया का अहो सगळं
अरे सकाळची
आमचा रस्ता बघा छोटा आहे, त्याच्यामुळे एस टीवाल्यांनी गाडी थांबवले.
काय नाही दुपारची आपण ती वाडी द्यायची आपण वाया मुंबई एस टी दुकानची रस्ता
लाल काय बोलत होता?
बाराची नाही
असं तेच बोलतो, एकची गाडी असं कुठं
सकाळची वस्तीला.
चला तर आता आम्ही आलो आता खेडला. सामानाची लिस्ट म्हणतो आता पुढे. बघा काय मस्त बिल्डिंग बिल्डिंग झालेत खेडला. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स. हा हा त्या सगळ्या बिल्डिंगचं काम चालू होतं. त्या बिल्डिंग झाल्या पण आता.
इकडे गेल्या वेळी याच टायमाला आम्ही आलेलो तर वादळ आलेलं, आणि आता बघा शांत आहे, पाऊस नाही. दोन दिवस पाऊस पडला आधी, आता पाऊस नाही. नेहमीचं दुकान, हम्म इथूनच सामान घेतो सगळं.
या आतमध्ये या.
या लिस्ट द्या, लिस्ट द्या. हा वहिनी, वहिनीनं दाखव काय कमी जास्त काय.
तूर डाळ सहा किलो देऊ ना.
लिस्ट दिस द्या, अशीच द्या.
परत आपल्याला नाही लागणार
समजेल काय?
ते लिहून घेतील ना.
बाकीचं सगळं सामान पण आहे.
घेतील तेवढा टिक मारा.
हा.
पण आता लिस्ट देते इथे, म्हणजे बांधून ठेवते लिस्ट, तोपर्यंत आम्ही जरा पुढे जाऊन येऊ. लिस्ट बीस्ट देऊन झाले सगळे, आता सामान बांधून ठेवते.
इकडेच आहे ना, जाणार इकडेच जाणार आहे ना.
देवाचा काय काय सामान तो कोपऱ्यात घेऊ.
चला आता पुढचं, आता काय घ्यायचं आहे?
हे काय राहिलं?
मला हे द्या ना.
हा बघ, हे हे घे आणि त्याच्यात चुरी पण टाक आणि हे कुठेतरी घे पटकन.
थांब थांब.
काय तर राहिलं भाजी ना, भाजी आता भाजीवाल्याकडे
आता हे झालं.
नाही ह्यातलं बरेच सामान नाही आहे.
मंडईत जाऊन भाजी इकडं यांना घेऊन जाऊया.
टिक मार्क केलं ते घे. भाज्या भाज्या भाज्या.
भाज्या रे, भाज्या आहेत त्या, हे इकडेच आहे भाज्या.
भाज्या ना, भाज्या इथे थोडी इकडे जायचंय मार्केटला.
भाज्या मार्केटमध्ये घेऊया.
अरे मंडईमधून घेऊया.
इथे जरा माग पडेल. हे देवाचा काय असेल तो तो घेऊया आपण.
असं आहे का?
देवाचं काय नाही, काय राहिलं?
प्रसादीचा झाला ना, झाला तर सूर्या सूर्या आधी आणि ते हे.
मस्त तिथं आणला.
चला आता आमचा पुढचं सामान घ्यायला चाललोय आम्ही. भाज्या, टावेल टोपी घ्यायची हो, भाज्या, टावेल, लिंबू घ्यायचे. लिंबू घेतले, टाकले त्यांनी
सुका खोबरा देतो तुझ्याकडं? थांब मी त्याला अजून
नाही, त्यांनी क्रॉस केले ते नाही आहेत फक्त. मच्छी Market बघा, मच्छी बघा, सुकी मच्छी. हा दादा बघते मच्छी बिच्छी घ्यायची वाटतं जाताना, मच्छी बिच्छी घ्यायची वाटतं. चला अर्धे माणसं वर गेली, पडापट पडापट. मसाला हुक्कम सरबत. हा हा पोचलो पोचलो पोचलो. हे भेटलं काय?
हे अठरा आहे,
पंधरा अठरा
आहे काय?
अठरा चोवीस, अठरा छत्तीस आहे.
अठरा छत्तीस आहे. हा, चांगल्या कोण निदान पाच
तुम्हाला किती पाहिजे पाहिजे?
आहे का?
वर्ष जातील अशी कोण करत कार्यक्रम आहे ना.
अशी ही साई काय म्हणजे बसायला वापरतात.
नाही, वरती बांधायला मला पाहिजे.
नाही नाही, वर वापर वर वापरायचं.
चला ताडपत्री बघून घेऊया.
बस दोन ते करून थांबा, मी माझ्याकडे ही बघा, ही आता माझ्याकडे मोठी आहे ना, तीस बाय नाही ती छत्तीस आहे, ही तीस छत्तीस आहे.
आपल्याला अठरा छत्तीस पाहिजे ना.
छत्तीस, तीस छत्तीस एवढी नाही पाहिजे, ती अठरा छत्तीस पाहिजे मला.
हा असं आलं साईज नाही काढत. आता चोवीस सत्तावीस आहे, एकवीस बाय तीस आहे.
मला उद्या माझा
उद्याच कार्यक्रम आहे.
उद्याला पाहिजे.
चल आता दोन दे त्याला.
नाही, नको नको, खायला आमच्या गावात आहे.
पण जाडा आहे.
अठरा छत्तीस त्या मापानेच येते बरोबर.
काला कापड काय
मापात नाही, त्याला ऑर्डर द्यायला लागेल तर ते
दोन
हा
बनवून देणार असं.
तीस छत्तीस आहे ना यांच्याकडे.
या.
जवळ जवळपास बघा कुठली.
या.
अठरा छत्तीस नाही त्यांच्याकडे रेडी. अठरा कसं ते रे रेडी पण नाही तो.
या या.
अठरा म्हणजे सहा फुटाची ती पन्नी येते ना, ते सहा सहा फुटाची असते.
हां.
म्हणजे एकतर बारा फुटाची भेटेल, बारा बाय अठरा असेल ते.
आपल्याकडे नाही, आपल्याकडे मोठे येतात काय.
आपल्याला किती पाहिजे आपल्याला?
आता आपला आहे किती पंधरा पंधरा तीसचा आहे,
आपल्याला अठरा छत्तीस पाहिजे ना.
ताई शाल सांग.
पण ती पंधरा तीसचं भेटतच नाही, कारण की ते सहा सहा
नाही.
हे कुठले?
मला वीस
पंधरा अठरा, अठरा दोन छत्तीस, तीस
काळा
तीस अठरा.
छत्तीस, तीस बाय छत्तीस.
ए काळा तागा दे.
काय रेट आहे?
ताई ताईला बोलाव. काय वरी नवरी ताई काळं.
आता दोन, आता एक भेटले
आमचे गोटा भाऊ कुठे गेले?
अरे तो आणाय गेला काय आपल्याकडे तसंही टाइम जाईलच त्याच्या.
काय नाही गेलाय नाही, पण कुठं घ्यायला नको परत इकडे.
काय नाही गेले?
आताच शोधत बसायला लागेल मग आपल्याला. कुठं गेला दादा, कुठं हरवला, कुठं तरी हरवलाय. काय पंखा आणायला गेलाय?
काय होतं आमचा अचानकच रात्री मला वाटलं की स्लो केला की काय ह्यांनी.
काय झाला?
अहो स्लो कशाला केलाय, थंडी वाजते थंडी वाजते, बघतोय तर सकाळी उडाला. काय माहिती काय झालं त्याला, वापरलंच कुणी.
जास्त वापरला तुम्ही त्याला.
नवीन पंखे सगळे लावले,
आल्यापासून चालू केला असेल तर बंदच नसेल केला,
ब
लाईटीचे लय दिवे लागलेत ना आपल्याकडे, ते आल्यापासून चालू ठेवायला.
आल्यापासून नाही, आधीच चालू करून गेले असतील जाताना, तसंच राहिला असेल.
बिचारा थकला तो. होता ना.
तर मित्रांनो सामान बघा आमचं सगळं फुल गाडी फुल भरले पाठीमागे.
हा
इकडं बघा हे सामान, इकडं सामान, इकडं मौन्या बसले, जागा नाही त्याला, एवढं सामान भरले. सो आमची आता शॉपिंग विपिंग झालेली आहे, उद्याची तयारी जेवणाची वगैरे. आणि
आता दहा वाजता तर फोन कसा येईल बघायला लागेल ना आपल्याला.
तो येईल बोलतो ना.
येईल बोलला. हा मग ठीक आहे, मग बघू आता काय करूया.
तर मग आपण आता जाऊया घरी. आता हे सामान सगळं आता संध्याकाळ झाले, आता काळोख होईल.
इथून घेऊ ना भाऊ, ये.
हां कुठून घे, इकडून तिकडून कुठून पण असंच घे ना.
हा
तर रात्रीचे आता रात्री संध्याकाळ झाले, सात वाजायला आले, जाईपर्यंत काळोख होईल. आणि काळोखातून सामान आता घरी पोचवायचं आहे. आणि त्यानंतरला मग पुढे तयारी करायची, बाकी वगैरे बघू.
अरे ते आंबेवाले नाही बसले आज
मग पुढची तयारी करायची आहे, बघूया काय काय आज रात्री करायचे, भाजीची तयारी कापून वगैरे ठेवायचे ते, बाकी मग बाकी उद्यासाठी.
शेकडा वीसशे
सो आता पटापट आता आम्ही घरी पोचतो आणि मग बघूया काय काय करायचं रात्रीचं तयारी, उद्याची पूजेची.
शेकडा
आता भेटूया आपण आता डायरेक्ट घरी गेल्यावर. आता आता सामान विमान काढायचं, पटापट जातो आम्ही. चलो बाय बाय.
त्याला बोलू मी सामान.
<laughs> तो बोलत होता.